पुढचे 37 दिवस शनी होणार अस्त. या तीन राशींवर कोसळणार संकटांचा डोंगर, आरोग्य आणि आर्थिक स्थितीसह सर्वच ढासळणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. शनी ग्रहाच्या अस्तामुळे शनी अस्त काही राशींवर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. 28 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी सकाळचे 7:01 वाजता शनी कुंभ राशीत अस्त होईल आणि 37 दिवस या स्थितीत राहील. यानंतर 6 एप्रिल 2025 रोजी शनी मीन राशीत उदयास येईल. या काळात खालील तीन राशींना विशेषतः सावधानता बाळगावी लागेल. शनी अस्त म्हणजे काय? शनी ग्रह अस्त होणे म्हणजे त्याचा प्रकाश सूर्याच्या तेजामुळे झाकोळला जातो आणि त्याचे प्रभाव कमी होतात. कालावधी. शनी ग्रह अस्ताच्या स्थितीत 28 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी सकाळचे 7:01 वाजता जातो आणि 6 एप्रिल 2025 रोजी पुन्हा उदयास येतो. ग्रहांचा प्रभाव. शनी अस्त होण्याच्या काळात त्याचा प्रामुख्याने कर्म, न्याय आणि जीवनातील स्थैर्यावर नकारात्मक परिणाम होतो. कुंभ राशीतील स्थिती. शनी हा कुंभ राशीत स्वगृही असल्यामुळे त्याचा प्रभाव इतर राशींवर अधिक तीव्र होतो. शनी ग्रहाचा महत्त्व ज्योतिषशास्त्रात. 1. कर्मफलदाता. शनी ग्रह व्यक्तीच्या कर्मांचे फळ देतो. चांगल्या कर्मासाठी चांगले परिणाम आणि वाईट कर्मासाठी कठोर शिक्षा ही शनीची वैशिष्ट्ये आहेत. 2. सहनशक्ती आणि संयम. शनी ग्रह संयम आणि शिस्त यासाठी ओळखला जातो. तो व्यक्तीला कठीण काळातून जाण्याची ताकद देतो. 3. जीवनातील संधी. शनी योग्य वेळेस संधी देतो, मात्र त्यासाठी मेहनत आणि धैर्य आवश्यक आहे. शनी अस्ताचा व्यापक प्रभाव प्रत्येक क्षेत्रावर. 1. आर्थिक क्षेत्र. उत्पन्न कमी होणे. अनेकांना या काळात आर्थिक कमाईत घट जाणवेल. अनपेक्षित खर्च उद्भवू शकतात. नवीन गुंतवणूक टाळा. शेअर बाजार, प्रॉपर्टी खरेदी, विक्रीसारख्या आर्थिक व्यवहारात तोटा होऊ शकतो. कर्जाचा ताण. काही राशींना कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते, विशेषतः मेष, मकर आणि कुंभ राशींना. 2. नोकरी आणि व्यवसाय. कामाच्या ठिकाणी अडचणी. उच्चाधिकाऱ्यांसोबत मतभेद किंवा अपूर्ण प्रकल्पांमुळे तणाव वाढेल. व्यवसायात नुकसान. व्यावसायिकांना या काळात नवीन प्रकल्प सुरू करण्यापासून दूर राहावे लागेल. 3. आरोग्य. जुने आजार बळावतील. सांधेदुखी, त्वचेशी संबंधित विकार किंवा मानसिक तणाव जाणवू शकतो. शारीरिक दुर्बलता, थकवा आणि कमजोरी याचा त्रास होईल. विशेषतः प्रभाव मकर आणि सिंह राशींना आरोग्याच्या बाबतीत अधिक काळजी घ्यावी लागेल. 4. कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवन. वाद आणि तणाव. घरात वाद वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः अहंकारामुळे गैरसमज होऊ शकतात. नातेसंबंधांवर परिणाम.
जीवनात तणाव जाणवेल. नातेसंबंध दुरावू शकतात. 5. मानसिक स्थिती. चिंता आणि ताण, मानसिक अस्थिरता, भविष्याबाबतची चिंता आणि आत्मविश्वासाची कमी जाणवेल. ध्यान आणि संयम आवश्यक. या काळात संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे अत्यावश्यक आहे. शनी अस्ताचा राशींवर सविस्तर प्रभाव. 1. मेष रास. अनावश्यक खर्चामुळे आर्थिक ताण येऊ शकतो. उत्पन्नात घट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे खर्च नियोजनाने करा. शेअर बाजार किंवा व्यवसायात गुंतवणूक टाळा, कारण नुकसान होऊ शकते. कामात अडथळे येऊ शकतात आणि नोकरीत समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आरोग्याची विशेष काळजी घ्या. 2. सिंह रास. उत्पन्नात घट आणि अचानक खर्च वाढल्याने आर्थिक ताण येऊ शकतो, ज्यामुळे कर्ज घेण्याची वेळ येऊ शकते. कौटुंबिक समस्यांमुळे मानसिक तणाव वाढू शकतो. महत्त्वाचे निर्णय घेताना काळजीपूर्वक विचार करा. जीवनात गैरसमज निर्माण होऊ शकतात. अहंकारामुळे नातेसंबंध बिघडू शकतात. 3. मकर रास. आर्थिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कुटुंबात वाद होण्याची शक्यता आहे. कामात अडथळे येऊ शकतात आणि मानसिक तणाव वाढू शकतो. जुने आजार पुन्हा बळावू शकतात. आरोग्याची विशेष काळजी घ्या. शनी अस्ताचा प्रभाव कमी करण्यासाठी उपाय. 1. शनी मंत्र जप. दररोज 108 वेळा ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. 2. दान. गरजू लोकांना तेल, काळे वस्त्र, उडीद डाळ किंवा लोखंडाचे दान करा. 3. हनुमान उपासना. शनीच्या कृपेसाठी हनुमान चालिसा वाचा. 4. शनिवार उपवास. शनिवारी उपवास ठेवा आणि पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.